नगराध्यक्षपदासाठी नंदकिशोर मुंदडा काकाजी यांना विजयी करण्याचे भाजपा युवा मोर्चाचे आवाहन. नगर परिषद निवडणुकीत अंबाजोगाई शहरात परिवर्तन घडविण्यासाठी नगराध्यक्षपदासाठी नंदकिशोर मुंदडा काकाजी यांना भरभरून मते देऊन विजयी करावे, असे आवाहन अंबाजोगाई भाजपा युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष अक्षय भूमकर यांनी केले आहे. भूमकर यांनी सांगितले की नंदकिशोर मुंदडा काकाजी यांच्या उमेदवारीमुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला आहे. चार दशकांहून अधिक काळ जनसेवा करणारे काकाजी अंबाजोगाईतील घराघरात परिचित आहेत. सत्तेचाळीस वर्षांच्या राजकीय प्रवासात व्यक्तिगत पदाचा मोह न धरता यावेळी प्रथमच कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी नगराध्यक्षपदासाठी अनुकूलता दाखविली आहे. काकाजी यांनी समाजकारण आणि वैयक्तिक संपर्काच्या बळावर प्रत्येक समाजातील घटकांना आपलेसे केले आहे. त्यांचा दांडगा जनसंपर्क ही त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. नागरिकांच्या कोणत्याही समस्येवर रुग्णालय असो वा वीज वितरण कार्यालय, त्यांचा त्वरित प्रतिसाद असतो. गेल्या पस्तीस वर्षांपासून नागरिकांच्या मनावर राज्य करणारे, चोवीस तास लोकांसाठी उपलब्ध असलेले हे नेतृत्व अंबाजोगाईचा सर्वांगीण विकास साध्य करेल. यावेळी त्यांनी स्वतः निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांसह अनेक नागरिकांची तीव्र इच्छा होती. उमेदवारी जाहीर होताच सर्वत्र जल्लोषात स्वागत झाले. आजवर इतरांसाठी मत मागणारे काकाजी यावेळी प्रथमच स्वतःसाठी मत मागत आहेत. नंदकिशोर मुंदडा यांच्या रूपाने अंबाजोगाई शहराला अनुभवी, सुसंवादी आणि लोकाभिमुख नेतृत्व मिळणार असल्याचा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. आमदार सौ नमिताताई मुंदडा आणि भाजप नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काकाजींना विजयी करण्यासाठी कटिबद्ध आहोत, असे आवाहन अक्षय भूमकर यांनी अंबाजोगाईच्या जनतेला केले.